होय?
संभाजी जाधव तुरुरी
गाव म्हणजे उस्मानाबाद जिल्हा म्हणजे धाराशिव अं, त्रास कधीपासून होता
उस्मानाबाद जिल्हा धाराशिव जिल्हा. अं, तीन वर्ष झाले.
तीन वर्ष झाले आता आपल्याकडे किती वेळ आहे
हा. आता ही सहावी वेळ आहे.
किती बरं वाटतंय
चांगलं फरक पडला ऐंशी टक्के फरक पडला.
ऐंशी टक्के फरक वाटतोय एकंदरीत तुम्ही आत्तापर्यंत अं, जे त्रास होता तो त्रास दवाखान्यात वगैरे तुम्ही पाहायला प्रयत्न करू नाही कमी झालं आपल्या इथं सहा वेळामध्ये ऐंशी टक्के तुम्हाला एकदम बऱ्यापैकी बरं वाटतंय
हा. हा. कमी झालं नाही. नाही. ऐंशी टक्के फरक पडला. हे म्हणजे चेस्ट दुखायचे पूर्ण छाती दुखायचे कमी झाले.
छाती पण दुखत होती छाती कधीपासून कमी झाली मग
हा. इथं आल्यापासून दुखायचे कमी झाले.
बिलकुल आता नाही दुखत ना
बिलकुल नाही दुखत. चा चमकत होतं सारखं असं हे.
दोन्ही बाजूला ठीक आपण हात पुढं लावलेला नाही
हा दोन्ही बाजूला. नाही नाही.
काय नाव तुमचं गाव हे टेंभुर्णी काय त्रास होतो
अनिल वारे टेंभुर्णी हां टेंभुर्णी. त्रास ते काय पाय दुखणे एल्बो दुखणे.
हां एल्बो म्हणजे खुबे बॉल बॉल हां हां बरं बरं किती वेळ आहे आपली किती बरं वाटते
हां हां बोल हां. माकड हाड दुखत होतं. ते पण झाले आता व्यवस्थित आता. चौथी वेळ. ऐंशी नव्वद टक्के बरं वाटते आता.
नव्वद टक्के बरं वाटतं चौथ्या वेळे म्हणजे तिसऱ्याच वेळेमध्ये आजच्या याचा नंतर आपल्याला पुढं जाणवल पुन्हा कधीपासून त्रास होता मला दोन वर्षापासून होता उठा सरळ चालता येत नाही
हां दोन दिवसांनी जाणार पुन्हा अजून. दोन वर्षापासून होता.
नाही नाही
थोडंसुद्धा वर बघा
नाही
वर बघता येत नाही इकडं बघा उजव्या हाताला नाही, तुम्ही फक्त मान फिरवा ना मान नाही फिरत बघा फिरून काहीच नाही पूर्ण शरीर फिरवावं लागतंय बघा एकदा ट्राय करा एकदा काहीच नाही कधीपासून त्रास आहे हा?
नाही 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 नाही. हां नाही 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 दहा नऊ दहा वर्ष
असं फिरव तिकडं तोंड करा हे पाय असे सरळ होत नाहीत ह्याच पोझिशनमध्ये राहतात ते कंटिन्यू आपल्याकडे किती वेळ आहे आजची काय वाटतंय का मोकळं वाटतंय पाठीला पण आणि कमरेला पण पाय पाय खालचा
नाही हां हां दुसरी थोडं मोकळं वाटतं शरीर हां. हां.
पाय उचलायचं नाही.
नाही उचलत नाही उचलत ठीक आहे ठीक आहे काय झोपाचा काय बदल
मग झोप नाही पहिले हायशी शांत एकदम.
झोप येते पहिले झोप येत होती का
गोळ्या असल्यामुळे पहिले झोप होती गोळ्या बंद आहेत.
आता गोळ्या बंद आहेत कधीपासून बंद आहेत
तुमच्याकडे यापासून तुम्ही म्हणजे वडील त्याच्या सांगितलं होतं गोळ्या बंद करा म्हणून.
बरं कुठल्याच गोळ्या नाही आता या संदर्भात
त्यापासून बंद गोळ्या आता दोन दिवस झाले हाय चालू. पिण्यापेक्षा हां नाही तसलं नाही काय.
लघवीच्या असतील ना ठणकाच्या वगैरे बंद आहे सगळं गुडघ्यामध्ये धरत नव्हता पाय आता ते पायावर लोड घेऊ शकताय असं
हां गुडघे. हां पाय सारखं दचकच खाली.
असे खाली पडत होत आहे ॲटोमॅटिक असं म्हणजे गुडघ्यातून
असं सारखं हां. हां गुडघ्यात.
काय ना बाबा कुठून आलात
सुखदेव वाघमोडे. आमचं गाव दत्तगड आहे पण इथे येळापूरून येतोय.
बर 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 बर
मग इथे जावापाशी ही जवळ पडते गाडीवर आणते
काय त्रास होत होता
ही कमर कमरपासून ही पाय दुखतो डावा.
एक किती दुखत होता
ही एक. लय दुखत होता.
काय त्रास होत होता त्याचा
नुसतंच दुखायचं बसाय उठाय येत नाही एक एक तुझं आता काय नाही.
उठ बसता येत नव्हतं उठता येत नव्हतं.
हो तशी येतच आहे ती एका दिवशी दुखायला लागलं.
हां. खूपच दुखायचं.
हां.
आपल्याकडे किती वेळ आहे आजची?
सातवी.
सातवी वेळ आहे.
हां.
किती बरं वाटतंय?
आता पंच्याहत्तर टक्के बरोबर आहे.
पंच्याहत्तर टक्के बरं वाटतंय.
होय.
Okay okay okay.
एक फक्त एवढं राहिलं आता. त्याच्यासाठी पुढल्या महिन्यात विक्रम शिंदे नांदेड.
काय नाव आहे? गाव? नांदेडहून आलो.
हो.
काय त्रास होत होता?
मानेचा आणि पाठीचा.
किती त्रास होता?
अं, नस म्हणजे माझी दबलेली होती पण आता मला ऐंशी टक्के रिलीफ मिळाला आहे.
हं. अ, कधीपासून त्रास होता?
मला हा जवळपास अं, दहा पंधरा वर्षाला त्रास होता.
पंधरा वर्षापासून त्रास.
हो पंधरा वर्षापासून.
मग दवाखाना वगैरे?
व एम आर आय केलेले दवाखाने भरपूर केलेले पण मला काही रिझल्ट आला नाही.
काय फरक नाही वाटला?
फक्त अं, गोळ्या वगैरे चालू होत्या पण त्याचा काही रिझल्ट आलाच नाही.
आता आपल्याकडे आल्यापासून गोळ्या वगैरे?
आता आपल्याकडे आल्यापासून मला आता ही माझी आठवी वेळेस आहे.
हं.
आठव्या वेळेसमध्ये मला ऐंशी टक्क्यापर्यंत पूर्ण कमी वाटतं.
गोळ्या वगैरे सगळं बंद आहे?
हो एक साईड माझी पूर्ण व्यवस्थित झालेली.
हां.
फक्त थोडासा मला एक वीस टक्के इकडल्या साईडचा आहे राईट साईडचा कमी होऊन जाईल.
ते ते ॲटोमॅटिक कमी होऊन जाईल पुन्हा पुन्हा.